येस, तर नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहेत ना? माझं नाव क्षितिज हुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, आज आहे 2 नोव्हेंबर आणि आपल्या वाडीमध्ये ना आज तुळशीचं लग्न हा साजरा होणार आहे. आणि गेल्या वर्षी जर तुम्ही आपला व्हिडिओ बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्येही आपण पूर्ण पारंपरिक पद्धत जी असते, जी आपल्या गावामध्ये केली जाते, म्हणजे एक जणू खरोखरचं लग्नच एक लागत आहे त्या प्रकारचा एक सोहळा इथे साजरा केला जातो. आणि वाडीमध्ये प्रत्येक घरामध्ये ही आपल्या वाडीतली मंडळी आहे, जी गावची मंडळी आहे, हे जातात आणि पारंपरिक रीतीने लग्न हे लावतात. तर आपल्या घरामध्ये काहीतरी आपण असं वेगळं करतो. मम्मी जी आहे ना, ही तुळस इतर घरी जर तुम्ही बघाल ना इथे वाडीमध्ये, तर प्रामुख्याने जास्तीत जास्त घरांमध्ये मुखवटे हे वापरून तुळस किंवा गवर जशी आपण सजवतो ना, त्या प्रकारे तुळस सजवली जाते लग्नासाठी. आपल्याकडे मम्मी पारंपरिकरीत्या बरीच वर्ष ही तुळस सजवते. तर हे कशा प्रकारे सजवते, काय काय वापरते, हे आता आज आपण बघणार आहोत. आणि एकंदरीत आपल्या वाडीतला जो तुळशीचा लग्नाचा जो सोहळा आहे ना, हाही आपण एन्जॉय करणार आहोत. त्याच्यामध्ये काय काय मुलांची गंमत असते, काय काय सुंदर सुंदर खाऊ वाटप हा केला जातो, हे सगळं आपण बघणार आहोत. तर चला, नेहा तिथे मागे आता आपल्या तुळशी वृंदावनावर रांगोळी घालते आहे. ते बघा, हे आता आपलं तुळशी वृंदावन आहे इथे. आणि हे बघा, या नेहा इथे आता रांगोळी घालते. तर ना ही अशा रीते ही रांगोळी घातली जाते, पांढरी, मग पिवळी आणि लाल. तर तुम्ही बघाल ना, सगळीकडे ही अशा प्रकारे रांगोळी नेहाने घातलेली आहे. नेहा, तुला माहिती आहे का अशीच रांगोळी स्पेसिफिकली का घालतात? No idea. Neha has no idea. मला पण खरं तर बऱ्याचशा गोष्टी यातल्या माहिती नाही आहेत. आणि यूट्यूब सुरू करण्याचा कारण पण आहे की बऱ्याचशा गोष्टी आम्हाला माहिती नसतात आणि हेही व्ह्युअर्सकडनं आम्हाला शिकायला मिळतं. तर नक्कीच आपल्याला कळवा की अशा प्रकारची रांगोळी ही तुळशीच्या लग्नाच्या दिवशी तुळशी वृंदावनाच्या अवतीभोवती जी आहे ना, ही का घातली जाते. ठीक आहे, चला तोपर्यंत मम्मी तयारी करते आहे तुळस सजवण्याची. तर जेव्हा मम्मीची तयारी पूर्ण होईल तेव्हा आपण पुन्हा भेटू. तर काल आपण बाजारात जाऊन तुळशीच्या लग्नासाठी जी काही आपल्याला सामग्री लागणार आहे ती आपण आणलेली आहे. तर ती नेमकी काय काय आहे ती तुम्हाला आपण थोड्या वेळात दाखवू. आणि आपल्या बागेमध्ये ऊस हे आपण तुळशीच्या लग्नासाठी आपल्याला वापरायला मिळावं त्यामुळे आपण लावतो. तर बघा, हे ऊस आता आपल्याकडे आहे, ते आपण आता घेतलेलं आहे. आणि काही फुलं जी लागणार आहेत ना, तर ते आपण आपल्या बागेतनं आणलेली आहे. आणि श्लोकचंही लग्न आज आहे तुळशी बाप्पाबरोबर. अरे बघा, हे असं ऊस आपण घेतलेलं आहे, जे ऊस आणि दिंडे असं म्हणतात. दिंडे म्हणजे एक झाड असतं ज्याच्या काट्या आपण वापरतो.
तर बघा हे ना ह्याला ना दिंडे म्हणतात, दिंडे. तर हे तुळशीच्या लग्नाला आता आपण तुळशीच्या मागे बांधणार आहोत. तर अशा प्रकारे ना मम्मीने आता केळीचं पान इथे आता बांधून घेतलं आहे आणि मागे आपण दिंडी ही अशी क्रॉस शेपमध्ये बांधलेली आहे. आणि तुम्ही बघितलं असणार मग अशी की दिंडीबरोबर ना असे 3 काठ्या आलेल्या दिंडीच्या. तर दिंडा, दिंडी नाही दिंडा. तर हा जो काठी आहे ना इकडे, ही जी काठी आहे तर ती धेडा म्हणून असते. म्हणजे लग्नामध्ये नवऱ्याबरोबर एक करवला असतो बघा धेडा, त्या प्रकारे.
करवलं.
तर आता मम्मी आपल्याकडचा जो एक मुखवटासारखा असतो, काय म्हणतात त्याला, मुखवटाच ना, पण हा जरा ट्रेडिशनल आहे, ते आता बांधणार आहे.
इथे इथे
आणि मग मी
ते काय करायला तर दाबून घ्यायला पाहिजे आणि ह्याच्यात होल टाकून असं काढायला.
करतो जरा थांब, बरोबर करतो मी. बघ सोड मम्मी, राहिलंय मुखवटा, राहिलाय का बरोबर?
हा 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 राहिलंय.
बांधायचे वर ते पान,
थांब, काय करू नको, हे जरा असं यायला पाहिजे.
ते फिरव ना तू.
फिरव.
पानं लावायला पण ना आपण नारळाचं पान झाप जे असतं ना, तर त्याच्या हिऱ्या आपण काढल्या आहेत आणि ते लावतोय.
हिर.
कुठे लावू? इकडे हो ना. तर आता एवढी आता आपली तुळस रेडी झालेली आहे. आता मम्मी साडी आणणार आहे ना, साडी पण नेसवते आणि खूप सुंदर अशी आता दिसणार आहे. तर आता मम्मीने साडी आणली आहे तुळशीची, मस्त अशी मरून कलरची आहे आणि त्याला गोल्डन बॉर्डर आहे. आणि आता मम्मी एकदम परफेक्टली जसे आपण नवरीला साडी नेसवतो तशा प्रकारे मम्मी आता तुळशीला साडी नेसवणार आहे. आता ती मिऱ्या पाडते बघा मस्त. मम्मी हे तुला कोणी शिकवलं?
कोण नाही, सासूने दाखवलं थोडंसं माझ्या, थोडं आपल्या मर्जीने करायचं.
तर आपण गेलो होतो बाजारामध्ये आणि जे तुळशीच्या लग्नाला आपल्याकडे जे पाहुणे येणार आहेत तर त्यांना आपल्याला काही काही खाऊ असं वाटायला लागतं. ते खाऊ आता आपण आणलं आहे. आणि तोपर्यंत मोना मावशी, मम्मी आणि नेहा यांनी मस्त अशी तुळस आपली सजवलेली आहे. ही बघा, तर ही आहे पारंपरिक पद्धत तुळस सजवायची. ह्याच्यामध्ये कुठलाही मुखवट्याचा वापर केलेला नाही आहे. केळीचं पान, मग त्याच्या मागे आपण ऊस जे वापरतो आणि दिंडे जे आपण बाजारातनं काल घेतले तर त्याचा वापर करून तर ही तुळस सुंदर अशी तयार केलेली आहे. हा बघा, हा बघा, हा बघा नवरा बघा आराम करतोय. बाराती बघा, बाराती, ओ बाराती उठा, लग्न आहे घरी आज, उठा.
तिकडे मम्मी आणि मोना मावशी ना श्लोकसाठी काहीतरी बनवत आहेत, ते तुम्हाला आता दाखवतो.
श्लोकसाठी नाही, तुळशीसाठी पण मंडोळ्या मुंडवळ्या.
अच्छा, मुंडवळ्या श्लोक आणि तुळशी दोघांसाठी.
हम्म.
हे कुरमुऱ्याचे मुंडवळे आहेत काय?
हम्म.
वा, बघा आता कुरमुरे इथे घेतलेले आहेत आणि कुरमुऱ्याचे मुंडवळ्या बनवत आहेत. मस्त. आता मगाशी बाजारात आम्ही गेलो ना काल, तर आम्ही आवळे चिंच हे लागतं आपल्याला, नाडापोडी. येस, तर आवळे चिंच आपण घेतलेलं आहे, नाडापोडी आपण घेतलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तुळशीच्या लग्नाला आज लागणार आहे.
पुढं चल, पुढं चल, पुढं चल.
लग्नघरात जशी गडबड असते ना तशी इकडे गडबड आहे बघा.
हा, दोन्ही बाजूने ओढ. ओढ. ओढ, दोन्ही बाजूने ओढ.
काय करतायत हे?
दोन्ही मुंडवळे बांध.
मुंडोळ्या बांधतायत अशा आरडाओरडा करून.
हां, बांध आता घट्ट.
वा, भारी आहे, एक नंबर,
घट्ट बांधलीस? हं.
मस्त, सुंदर मम्मी, व्हेरी गुड. मम्मी काय सजवली असा तुळस तू, एक नंबर. तू ब्युटिशियनचा कोर्स वगैरे केलास का कुठे?
हं.
तर आता आपण नवरीला हळद चढवून घेणार आहोत. मी आणि श्लोक आम्ही आता निघालेलो आहोत आमच्या वाडीतल्या तुळशीच्या लग्नासाठी. आणि श्लोक फुल तयारीमध्ये. श्लोक दाखवली तुझी पिशवी. तर श्लोकने पिशवी घेतलेली आहे, कारण बराच सारा खाऊ वाटप वगैरे होतो, तर ते सगळं एका वेळीस खाणं काय श्लोकला शक्य होणार नाही, त्यामुळे श्लोकने पिशवी घेतली आहे, राईट? चलो let's go श्लोक. बघ आता हळूहळू एक दोन घरं आपण आता केली आहेत आणि मंडळी आता जशी जशी आपण पुढे घरं करणार ना तशी आणखीन वराती आहेत ती वाढत जाणार. तर अशी लग्न लावायच्या अगोदर पूजाही केली जाते. हे सगळं तुळशीच्या लग्नासाठी डेकोरेशन वगैरे इथे केलेलं आहे. बघा तुळस काय सुंदर सजवलेली आहे, जबरदस्त. सावधान. तर बघूया इकडे काय आहे. श्लोक कुरमुरे घे पिशवीत, माझ्याकडे थोडी आहेत. <laughs> श्लोकची मजा चालू आहे. कुरमुरे घेणार, कुरमुरे. हा नीट नीट उघडायचं रे बबली. हा हे घे, हे घे. ओके चला नेक्स्ट. ए तुका खायचं आईस्क्रीम श्लोक? लवकर सांग. हा घे, हा एक घे, माका पिशवी दे. हा चमचा दे त्याला, चमचा दे बघ देतात. चला चला माका नको, चलो चलो. हे का एकाच आईस्क्रीम दे, काय खिशा आईस्क्रीम खिशात ठेवा. <laughs> अरे अजिबात शिल्लक नाही. चल चल ए बस बस, अजून काय. पकड श्लोक, पिशवी पकड.
तर तुळशीच्या लग्नाला ना नेहमी मंगलाष्टकानंतर आमच्या इकडे वाजंत्री असतात, पण काल आपल्या वाडीत काही दुःखद घटना घडली, त्यामुळे यावर्षी आपल्याकडे वाजंत्री नाही आहेत. पण ही लहान मुलं आणि गावातली माणसं जे काही आपल्या वाडीतली माणसं आहेत ना, त्यांचा उत्साह बघून खरंच असं वाटतं वाजंत्रीची गरजही नाही आहे. खूप मजा येते, मस्त. हे बघा, अशी ना काही काही घरं सुंदर अशा ठिकाणी आहेत. ह्या घराला ॲक्च्युली मेन रोड आहे पुढून जायला, पण ही आतमधली गावची वाट, पाऊल वाट जी आहे ना, बघून मस्त वाटतं. मागे समुद्र आहे, तिकडे आता सूर्यास्त होत आहे. सुंदर अशी रांगोळी इकडे काढली आहे, क्या बात आहे.
घेऊ नका.
इकडे तिला पण ना साडी मस्त अशी नेसवलेली आहे, सुंदर, गुड.
घेऊ नको, हात लावणार.
आणि हे आता सगळे बाराती आलेले आहेत, भटजी, वराती सगळे ऑल इन वन.
माझे काय आलंय? केवढं टाकणार?
येस, तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या घरी. काही थोडीफार तयारी आपली राहिली होती, ती आता केलेली आहे आणि शेवटी आमचा नवरोबा रेडी झालेला आहे. श्लोक, कसं वाटतं तुला आज तुझं लग्न आहे?
खूप मस्त.
खूप मस्त वाटतंय.
आई, हे कुठे?
मुंडावळ्या ना आहे तुझे, मुंडावळ्या रेडी केलेले ठेवलेले आहेत, टोपी आणि मुंडावळ्या. ओके, ऑल रेडी? येस, चला तर आपली तुळस पण रेडी आहे. तर तुम्ही इतर ठिकाणी बघितलं की कशी मुखवट्याने त्यांनी त्यांची तुळस सुंदर अशी सजवली होती. आपण ही पारंपरिक पद्धतीने सजवलेली आहे. फक्त ही एक पारंपरिक पद्धत आहे जी वर्षानुवर्ष हे आमच्या घरी आम्ही फॉलो करत आहोत. आणि आता जसं इतर ठिकाणी आपण बघितलं की कशा प्रकारे पूजा केली होती, तर त्या डॅडींनी पूजेचे सगळं साहित्य इथे आणलेलं आहे. तर पूजा आता होणार आणि मस्तपैकी श्लोकचं लग्न लागणार आहे. आणि मस्त अशी तुळस आपली सजलेली आहे. नेहाने इकडे मस्त दिवे लावलेले आहेत आणि पूजेची सामग्री इथे तयार आहे. आणि ही आपली तुळस सुंदर मस्तच दिसते. Very good. घे आता हात पुढे कर. श्लोक पी पी ते प्रसादासारखं. तर श्लोकचं लग्न लावायसाठी सगळी मस्त मंडळी आलेली आहे. चला मग सबस्क्रायबर. <laughs> काय वाटतं हुनारांकडे, काय वाटतं हुनारांकडे, काय वाटतं? इतकी गर्दी आ, काय वाटतं, काय वाटतं तो, काय वाटतं? पेटीच वाटले नी. वा, आमका ठेवा दोन.
नाही नाही, तुमका नाही का, तुम्ही मंगलाष्टका नाही.
<laughs>
हे असं वेगळंच काहीतरी दिल्यामुळे आम्हाला बरं वाटलं.
बरं वाटलं ना? परत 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 नको, परत परत लगीन लावूक नको.
कटलेट आणि छान झालेले आहेत.
<laughs> तर अशाच प्रकारे सुंदर असं श्लोकचं लग्न लागलेलं आहे. आता पुढे आपल्या वाडीतली काही थोडीच घरं राहिलेली आहेत, तिथे आता आपण जाऊया. हा बघा श्लोक एक्सायटेड आहे. लग्न झाल्यानंतर पहिलाच नवरदेव जो घराबाहेर पडतोय बघा. तर सध्या इकडे ना आपल्या हे आपलं शॉप चिरंजीव फार्म फ्रेश, त्याच्या शेजारी किशोर दादा आहे, दीपक आहे, अनिल आहे, शैलेश दादा आहे. त्यांनी सुंदर असा हा आपला पार सजवलेला आहे लाईटीने, मस्त.
तांदूळ गेला बाजार.
आता आपण आलेलो आहोत सर्वेशकडे. हाय पुष्पा, पुष्पा लग्न केलं, इकडे ये. श्लोकला दुसऱ्या
म्हणतो काय म्हणतो?
आता मिहीर उभा आहे ना, मिहीर उभा आहे ना, लहान मुलगा, त्याचे आजच्या दिवसात कमीत कमी 5 किंवा 6 लग्न झाले असतात. तर आता राहुला आमच्या वाडीतला शेवटचा घर म्हणजे लुडब्यांचा घर. तर या वर्षीच्या तुळशीच्या लग्नाचा आमच्या वाडीतला हा शेवटचा घर आणि शेवटचं लग्न. तर इथे प्रथमेश करून माझा मित्र आहे, त्याचं हे घर आहे सुंदर असं. तर आता हा इथे प्रथमेश लग्नाला बसला आहे, पूजा चालू आहे. तर इकडे ना आता प्लॅनिंग चालू आहे की कुठली मंगलाष्टका कोणाची, कारण हे शेवटचं घर आहे ना, तर इकडे साधारण 5-6 मंगलाष्टका घेतले जातात. कडवे म्हणजे मंगलाष्टका तीच, पण 5-6 कडवे घेतले जातात. तर आता प्लॅनिंग करतायत की कुठली कुठली घ्यायची.
शुभमंगल श्री गणनायकं गजमुखं ग्रामो रांजण संस्थित गणपती कुर्या सदा मंगल शुभमंगल गंगा सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा.
रत्नघटी समीप नवरा सदा मंगल शुभमंगल तदेव लग्न सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव. समस्त नागरिक आणि समस्त लोकांनी, लहान मुलांनी सुद्धा या तुळशी विवाहामध्ये आपल्या जवळजवळ 50 घरांमध्ये जो तुळशी विवाह केलेला आहे त्या सगळ्यांनी सगळे समस्त उपस्थित राहिले, त्या सर्वांचे आभार मानतो. आणि असंच सदैव दरवर्षी सर्वांनी एकत्र राहून हा आपल्या वाड्याचा आणि तुळशी विवाहाचा समारंभ सादर करायचा आहे. धन्यवाद.
गोविंदा. यस, तर मित्रांनो, आता आपल्या वाडीतलं तुळशी विवाह जे आहे ते संपन्न झालेलं आहे आणि जवळपास आपण 45 ते 50 घरं आपण ही कवर केली. आणि गावातली जी मजा आहे किंवा गावातली जी रूढी परंपरा आहेत ना, हे जागृत आहेत आणि अजूनपर्यंत सुरळीतपणे चाललेले आहेत. ही एक मजा आहे, एक कम्युनिटी लिव्हिंग आपण म्हणतो ना, ही गावामध्ये शक्य आहे, कारण इथे कोणच शेजारी नाही आहे, हे सगळी लोकं आपल्या घरातलीच आहेत. तर अपेक्षा आहे हा तुळशी विवाहाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्कीच प्रेस करा आणि आपला यूट्यूब चॅनल Gaav Gazali याला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण कोकणातले किंवा कोकणाच्या जवळपासचे गावातलं राहणीमान कसं असतं हे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नेहमीच तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज हुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं. पुन्हा भेटूया.